आवाजाचा काही संबंध नसतो, त्या भावना जर 100% असतील तर ते ऐकायला बरं वाटतं. भारत माता आणि हा मुलगा तिचा कुशीत शिरलाय मांडीवर आणि ती थोपटते आणि तो व्याकुळ होऊन, हे ह्या सगळ्या आठवणी आहेत तिच्या. हे असं व्हायचंय, तो तरसलाय आपल्या आईला भेटायला आणि तो म्हणतोय, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, भू मातेच्या चरण तुला तुझ धूता, मी नित्य पाहिला होता. माणूस रडला नाही ना, यायलाच पाहिजे रडायला. अशी ताकद आहे त्या शब्दांमध्ये. काय पोरग तडफडलं बघा भारत मातेसाठी. आम्ही तडफडतच नाही हो.